ठिकाण आहे कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यातील वाठार तर्फ वडगाव ह्या लहानशा गावातील गजबजलेल्या बाजारपेठेत दिवस संपत चालला होता. तरीही आज तिथे काहीतरी अस्वस्थ करणारी शांतता होती. काही महिन्यांपूर्वी गावाच्या बाहेर एका निर्जन रस्त्यावर सुशांत मोरे या तरुणाचा मृतदेह सापडला होता. सुशांत आणि दमयंती यादव यांचे प्रेम संबंध होते, पण दमयंती हिचे दुसरे प्रेम संतोष कापसे ह्या दुसऱ्या व्यक्तीवरही होते. सुशांत मोरे याचा मृतदेह गावाच्या बाहेर सापडल्याने त्याचा मृत्यू गावात चर्चेचा विषय बनला होता. पोलिसांनी खुनाच्या तपासाचे चक्र फिरवायला सुरुवात केली आणि जसा जसा तपास पुढे गेला तशी तशी एक खळबळजनक कहाणी समोर येऊ लागली. सुशांत मोरे हा साधा पण प्रेमळ तरुण होता. आपल्या वडिलांच्या कामात मदत करत तो मोठा झाला होता. दमयंती यादव एक कामासाठी गावात आलेली स्त्री त्याच्या घरात कामाला होती आणि तिथेच सुशांतचं तिच्याशी प्रेम जडलं होतं. दमयंती त्याच्यापेक्षा मोठी होती, पण तिच्या प्रेमात सुशांत हरवला होता. त्याच्या नात्याचं भविष्यातलं स्वप्न उभं होतं, पण कदाचित नियतीला काही वेगळंच मान्य होतं. सुशांतच्या वडिलांचं काम थांबल्यानंतर दमयंतीला नवीन काम शोधावं लागलं. ती साताऱ्यातील एका हॉटेलमध्ये काम करायला गेली. त्या ठिकाणी तिची भेट संतोष कापसे या तरुणाशी झाली. संतोष तिच्या ओळखीतून प्रेमाच्या जाळ्यात अडकला. दमयंतीला संतोषचं वागणं, त्याचं स्वतःचं स्वातंत्र्य आणि त्याचं वेगळं असणं आकर्षक वाटू लागलं. हळूहळू त्यांचं नातं वाढलं आणि काही महिन्यातच दमयंती आणि संतोष एकत्र राहू लागले. मात्र हे नातं लपलेलं राहिलं नाही. एके दिवशी सुशांतला ह्या नव्या नात्याचं सत्य कळलं. सुशांतला जेव्हा कळलं की दमयंती आता संतोषच्या प्रेमात आहे, तेव्हा त्याचा राग अनावर झाला. तो तिला भेटायला गेला, तिच्या प्रेमाबद्दल प्रश्न विचारले. तिच्या बदललेल्या वागण्यामुळे तो दुखावला गेला होता. दोघांमध्ये अनेकदा वाद व्हायला लागले आणि एके दिवशी सुशांतने दमयंतीला पुन्हा आपल्या आयुष्यात येण्याची विनंती केली. पण दमयंतीनं त्याला स्पष्ट सांगितलं की आता तिचं जीवन संतोष सोबत सुरू आहे. ती सुशांतवर प्रेम करत असेल तरीही तिला आता स्वतःचं आयुष्य जगायचं होतं. पण संतोषचा प्रेमातून द्वेष झाला. त्याचं दुःख आता एका वेगळ्या त्रासात परिवर्तित झालं होतं. त्याच्या मनात संतोष विषयी संताप आणि असंतोष वाढत चालला होता. त्याने दमयंतीला धमकी दिली की तो त्याच्या नात्याची सर्वांसमोर वाच्यता करेल. दमयंती आणि संतोषच्या नव्या जीवनात हा अडथळा असह्य होत चालला होता. या नात्याला पूर्णविराम देण्यासाठी दोघांनी ठरवलं की सुशांतला कायमचा हटविण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. त्या भयान रात्री संतोष आणि दमयंतीनं सुशांतला बाहेर भेटायला बोलवलं.
सुशांत अजूनही एक आशेचा किरण शोधत होता. कदाचित हे भेटणं सगळं काही ठीक करेल असं त्याला वाटलं होतं. त्याने तिथे पोचल्यावर संतोष आणि दमयंतीच्या डोळ्यात एक वेगळाच थंडपणा दिसला, पण प्रेमापोटी सुशांत दुर्लक्ष करत होता. संतोषच्या हातात एक लाकडी बॅट होती. अचानक सुशांतच्या डोक्यावर ती लाकडी बॅटीचा पहिला प्रहार झाला. त्याच्या डोक्याला गहाण वेदना झाली. त्याच्या तोंडातून रक्त बाहेर पडलं, पण तो अजूनही स्वतःला वाचवायचा प्रयत्न करत होता. संतोषने पुन्हा प्रहार केला. ह्यावेळी त्याच्या डोक्यावर जबरदस्त आघात झाला. दमयंती बाजूलाच उभी होती, पण तिच्या डोळ्यात अपराधाचा कुठलाच लवलेश नव्हता. सुशांतचे शरीर रक्ताने माखलेलं होतं. त्याचा आवाज बंद झाला आणि शेवटी त्याचं शरीर निष्प्राण पडलं. त्यांनी सुशांतचा मृतदेह गोणपाटात लपवला आणि तो मोपेडवरून नेऊन निर्जन रस्त्यावर फेकला गेला. त्यांनी असा विचार केला की हा गुन्हा रहस्यमयच राहील. पोलिसांनी सुशांतच्या गायब होण्याची माहिती मिळाल्यावर त्यांनी तपास सुरू केला. काही दिवसांनी त्याचा मृतदेह सापडला आणि हळूहळू तपासाने दमयंती आणि संतोषवर शंका वाढली. दोघांच्या व्यवहारात काहीतरी गडबड असल्याचं पोलिसांना जाणवलं. त्यांनी दोघांना ताब्यात घेतलं आणि विचारपूस करता सगळं सत्य बाहेर आलं. सरकारी वकील अमित महाडेश्वर यांनी दमदारपणे पुरावे सादर केले. 17 साक्षीदार तपासण्यात आले. न्यायालयात पुराव्यांच्या आधारे दमयंती आणि संतोषच्या क्रूर कृत्याचं सत्य उघड झालं. ही केस गावात चर्चेचा विषय बनली होती. सर्वांना हे वाटत होतं की प्रेमाच्या नावाखाली अशा क्रूरतेला शिक्षा व्हायला हवी. कोल्हापूर न्यायालयानं दिलेल्या निकालानुसार दमयंती यादव आणि संतोष कापसे या दोघांना कायमची जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. त्यांच्यावर 3000 रुपयांचा दंड ठोठावण्यात आला. गावातील शांतता पूर्ण पूर्ववत झाली, पण या घटनेने सर्वांच्या मनावर एक अमानविक छाया पसरली होती. आता गावात कोणी अनैतिक संबंधांचा उल्लेख जरी केला तरी सर्वांना ह्या घटनेची आठवण येते.